उन्हाच्या तीव्र लाटेने शेतात आग, आग अग्निशामक दलाने वेळीच आटोक्यात आणली. कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा हद्दीतील एका शेतात उन्हाच्या तडाख्यामुळे अचानक आग लागल्याची घटना आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. उन्हाच्या तीव्रतेमुळे शेतात असलेल्या काटवनाने अचानक पेट घेतल्याने आग वेगाने पसरली. आगीच्या ज्वाला आणि धुराचे लोट दिसताच शेतकऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगर परिषद व संजीवनी उद्योग समूहाच्या अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. सुदैवाने शेतकऱ्यांच्या काढणीला आलेल्या गव्हाच्या पिकाला कोणताही धोका पोहोचला नाही. आगीत झुडपे आणि काटवण जळून खाक झाले, मात्र मोठे नुकसान टळले. सध्या उन्हाचा पारा सतत वाढत असल्याने नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घेण्याची गरज आहे.
आज सकाळी अ, सुमारे बाराच्या दरम्यान या ठिकाणी अतिउष्णतेमुळं अ, या गावठाण एरियात अ, वाळील गवतामुळं मोठ्या प्रमाणावर आग लागली होती आणि आग लागल्यामुळं शेजारच्या आसपासच्या सर्व पिकांना म्हणजे गहू काढणीला आलेले होते, अशा वाळलेल्या अवस्थेतल्या गव्हांना मोठ्या प्रमाणावर धोका होता. परंतु कोपरगाव नगर परिषदेत अ, आमच्या आम- आमदार साहेबांच्या पी एने फोन केल्यामुळे तातडीने त्यांची गाडी आली. तसेच आमचे सरपंच यांनीही या संजीवनीच्या अग्निशामक दलाला कॉल केल्यामुळे तेही पाचारण झाले आणि मोठ्या प्रमाणावर आमची या गव्हाच्या पिकाचे नुकसान म, वाचले. म्हणजे मोठ्या प्रमाणावर आमचे आणि आर्थिक आर्थिक आणि पिकांची हानी टळली हानी टळली आणि त्याचबरोबर जीवितहानीसुद्धा टळली. आणि या गोष्टीसाठी या जेऊर पाटोदा हद्दीतील वायरमन यांनी तातडीने त्यांना कळाल्याबरोबर त्यांनी सर्व डीपे ऑफ करून मोठ्या प्रमाणावर अक्षय लोकने यांनी मदत केली. त्यामुळे होणारा अग्नीमुळे होणारा त्या त्याच्या तारां तारांपासून होणारा अनर्थ टळा टळला. तरी मी म्हणजे हे मोठ्या प्रमाणावर होणारं नुकसान टळल्यामुळं मी तसं <clears throat> Kopargaon नगरपालिकेचं, संजीवनी अं, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे, तसेच आमच्या सर्व ग्रामस्थांचे आणि वीज कर्मचाऱ्यांचे, अं, आमच्या सर्व या एरियातील भाबड असतील, कॅकन असतील व इतर इतरही जणांचे गहू गहू व शेत इतर शेतमाल आहे, त्यांच्या वतीने सर्वांचे मी आभार मानतो. आणि होणारं नुकसान या यांच्या सर्वांच्या अं, का म्हणजे <clears throat> याच्यामुळं अं, अं, सर्वांच्या घाईने आणि प्रयत्नाने अं, टळले, तर अं, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो.
शेजारी साधारण वीस ते पंचवीस एकर गहू पण होता व वीट भट्टीवाल्यांचं जेसीबी पण आलं. दो अं, नगरपालिकेची अग्निशामा पण आली. भैया साहेबांना फोन झाल्यावर त्यांनी पण अग्निशामा त्वरित पाठवली व अग्निशामा कर्मचाऱ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, मदत केलं. स्वतः रिक्स घेऊन ते प्रत्येक ठिकाणी उभे राहून त्यांनी आग विझवली.
S twenty four मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.